थोडंसं काहीतरी तिथं JCB न्या म्हणा, थोडासा मोठा खड्डा करा. देत नाही की बा कार्यालयवाले कामच करत नाही, अधिकारी कामच करत नाही, असा दोष आपण कोणाला देत नाही. आपल्याला जे दिसते ते बोलतो आपण. आणि हे नगरपालिकेचा विषय त्याला समजते ना. आता त्या दिवशी इथं काहीतरी मला वाटतं 5 जून 4 जूनला त्यांनी या पैनगंगा नदीवर कार्यक्रम घेतला काहीतरी. आले नसतील का? आलेच असतील ना, मग त्याला हे पाणी दिसलं नाही का? त्या दिवशी सर्व कर्मचारी नगरपालिकेचे पैनगंगा नदीवर असतील असं वाटतंय मला. मग त्या दिवशी त्याला दिसलं नाही का हा की बा इकडं पाणी यायला लागलं, पाहून घ्यावर कसं यायला लागलं, थोडीफार विल्हेवाट लावायची काही ना काहीतरी, जरा एका ठिकाणी थांबलं पाहिजे, नाही तर मग थोडेसे बाजून गेलं पाहिजे, कुठंतरी रस्त्यावर नाही आलं पाहिजे. पण आता हे बोलाल कोण, करल कोण? कठीण कठीण प्रसंग आहेत, कठीण. पहा कोणाला थोडंफार वाटलं तर मुख्याधिकारी साहेबाला बोला. आणि लोक बोलत का नाही आपल्याला समजत नाही बा, चांगल्या कामासाठी तर बोला राजा, नका वाईट की बा याची तक्रार केली निकृष्ट काम झालं आणि त्याची तक्रार केली, हे नका बोलू ना. हे राहू द्या बाबा, भानगडीचं असेल तर मग हे काय भानगडीचं आहे काय? आणि मुख्याधिकारी साहेब रामराजे साहेब कापरे साहेब चांगले आहे ना, ते माणसं वाईट आहे काम करत नाही किंवा हलगर्जीपणा करतात आपलं असं बिलकुल म्हणत नाही आपण. कारण आपण अनुभवलं त्या माणसाला, जे जे माणसं त्या माणसाकडे काम घेऊन जातात त्या माणसाचं काम 100% ते मार्गी लावतात. पण त्यांना काही गोष्टी लोक जातच नसतील, त्यांना बोलतच नसतील, तर मग त्यांना माहीत कसं होईल? त्यामुळे ह्या गोष्टी बोलायला पाहिजे आता तुम्ही. आता काय आपण तर कटाळू दाखवू दाखवत आहे. हे नगरपालिकेचा विषय, आरोग्य विभागाचा, आरोग्य विभागाचा तुम्हाला बोलून दाखवलं मगाशी मी की ते माणूस काय म्हणला मला, काही ठराविक वार्डातच साफसफाई चालू आहे म्हणे माऊली, भेदभाव चालू आहे त्या नगरपालिकेकडून. स्वच्छता फक्त ठराविक वार्डातच आहे, बाकी कुठं स्वच्छता दिसतच नाही त्याला. आता त्याच्या निदर्शनास आला असेल त्या माणसाच्या बिचाऱ्याच्या, व्यापारी माणूस आहे, चांगला माणूस आहे, असं काय अडाणी करतं, एवढे साधे लोक नाही आता, लोकायला दिसतंय बरोबर काय करता तुम्ही. तर आपला इथलचा विषय पुन्हा लक्षात आला नसेल तर आणून देतो. ग्रामदेवता शीतला माता मंदिराच्या जवळ हे घाण पाणी रस्त्यावर या लागलंय, हे बा लोकांच्या अंगावर उडतंय सगळं पाणी. हा नगरपालिकेचा विषय आहे. 1-1.5 महिन्यापूर्वी आपण बातमी दाखवली होती, त्या संदर्भात आरोग्य विभागाशी माझं बोलणं झालं होतं. ते फक्त करून देतो म्हणतात आणि करत नाहीत. साधे साधे काय व्हायला मुख्याधिकारी साहेब पाण्याबद्दल बोलता, घाण पाणी
मग हा विषय.
बोला बरं दोन शब्द.
नमस्कार मॅडम. कमीत कमी आता यावर गोष्टीला एक वर्ष होत आहे, पाणी चाललंय भरपूर. आतापर्यंत 4 ते 5 ॲक्सिडेंट झालेत आणि शासनाचं याच्याकडे दुर्लक्ष आहे आणि कायमस्वरूपी नगरपालिकेचं त्याचं दुर्लक्ष आहे, कर्मचारी असत नाही, काही नाही.
नगरपालिकेचा विषय, नगरपालिका
की रात्रंदिवस या गोष्टी सगळ्या एक एक दिवस शासनापुढे दाखवायचा प्रयत्न करतात की थोडं झालेले आहे आणि यांचे जे चॅनल चालू आहे त्याच्यावर बसले मी त्याला जाईन.
आणि नगरपालिका मला वेळ लागते मग, अजून वेळ लागते मग, नंतर भेटू आपण, नंतर भेटू नंतर. तर असा विषय आहे तो. हे शंकर भाऊ होते आपल्यासोबत, बोलले की हे चॅनल जे आहे विदर्भ सत्यजित चॅनल, हे लक्ष प्रस्ताव लागत नाही, पाठवण्याची गरज नाही. जर पाठवलं तर कर्मचारी काम होऊ शकते, पण आता हे करणार कोण आहे आता? त्यामुळं कसं आहे, आता नगरपालिकेला बोलायचं शिवसाहेबाला किंवा कर्मचारी जे असतील त्यांना तिरुपतीवरून काही प्रसाद गिरसाद आणला द्या उद्या आम्हाला. प्रसाद आता बालाजी मला आता या वर्षात लावतो मेळ काहीतरी जरा नगरपालिकेच्या आशीर्वाद. चांगला आहे आन्सर तुम्हाला 100% अगोदर बी भेटलेला आहे आणि यापुढे बी तुम्हाला पाठीमागं देवाचा मला ठिकाणचं पाणी आहे. विषय आहे हा अतिशय पायापर्यंत आलं पाणी आता त्या एसटीमुळे आहे, त्याच्यामुळे लवकर
नाही, किती कधी वेळ देता मला नागझरीला कंप्लेंट करायची आपल्या न्यूज बाळू पाटील. हो ना,
नाही
ग्रामपंचायतच्या भोंगळ कारभाराबद्दल बोलायचंय मला नागझरीतल्या.
बिलकुल बिलकुल बस चालेल.
लाईव्ह येतोय
हो हो चालते सर,
कारभाराबद्दल लाईव्ह बोल.
ठीक आहे. हो हो नागझरी बुद्रुकची बातमी द्यायची ग्राम काहीतरी या म्हणतात ते, जर जमलं तर चांगली बातमी असेल, सार्वजनिक हिताची असेल, खरंच जर कोणावर गाव गोष्टी झाली नसतील तर 100% दाखवण्याचा प्रयत्न करू आपण. पण राजकीय सूडबुद्धीतून जर काही बातमी असेल तर ती आपण दाखवणार नाही. परिस्थिती राजकीय सूडबुद्धीची आपल्या मेहकरमध्ये आणि राजकीय सूडबुद्धीची एक सार्वजनिक हिताची जर असेल तर नागझरी उसरंत आप्पाचा बोलू की आमचे लाईव्ह आले आहे शांत माणूस कशी श्रीमंत गरीब पैशावाले ह्या गोष्टी आपण दैनंदिन जीवनात ऐकत असतो. गोष्टी आता कोणाजवळ किती पैसा असेल देत बी नसते पैसा काही, पण नंतर दोन शब्द नमस्कार करणं हे असं करतात ना ते माझ्या मते तरी वैयक्तिक. आणि काही लोक मुद्दाम मी त्याचा उदो उदो करत त्यांच्याकडून काय मला काय त्यांना काही बातम्या लावून घ्यायच्या नाही, त्याच्यामुळं त्या विषयात काही घेणदेण नाही आमचं. काही ओळख पाळख ठेवा, राम राम श्याम श्याम करत आणि सुख दुःख अडी अडचणी एकमेका होता येईल, एकमेकाचं मित्रमंडळीचं नातेवाईक कोणाचं ते सोडवत चला, नाही त्याला पुरे पण आपण त्याच्यामुळे आता जाऊ द्या, भरपूर वेळ झाला मला. हे देवता शीतला माता मंदिर या ठिकाणी वर्षानुवर्ष हे नगरपालिका बिलकुल लक्ष देत नाही, अंगावर धडाधड पाणी जाते, घाण पाणी नाही, आणि तरी आरोग्य विभागाला कोणीतरी बोलावं.